सगळं पा- पाणी किंवा जे पिकाचे.
नाही, त्यांना दुसरं आता कामच नाही ना. म्हणजे कोणत्या वेळी काय राजकारण करावं याचं भान जर नसेल असं लोकांच्या टीकेला काय बोलणार? काही नैसर्गिक आपत्ती आहे, ढगफुट्या झालेल्या आहेत, प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि तिथं त्या लोक शेतकऱ्यांना किंवा त्या भागातील जनतेला आधार देण्यापेक्षा हे राजकारण करण्यामध्ये धन्यता मानतात. त्यांच्या म्हणजे बौद्धिक दिवाळ, बुद्धीची दिवाळखोरीच मारली पाहिजे. मला कीव येते अशा लोकांवर. स्वतः राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे आहोत, मोठी मदत करणार आहोत. परंतु आता स्वतः मुख्यमंत्री असताना काही करू शकले नाही. मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये तर ते स्वतः घरात बसून होते, परंतु देवेंद्रजी स्वतः पूरग्रस्त भागाचा दौरा करत होते, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे दौरा करत होते, आम्ही सगळे मंत्री स्थळावर होतो, दौरा करत होतो. यासाठीच करत होतो की लोकांनी वस्तुस्थिती जाणून घेणं आणि राज्य सरकारच्या वतीने आपल्याला काय मदत करता येईल त्या संदर्भात आता मला वाटतं माननीय मुख्यमंत्री स्वतः त्यासाठी आता लवकरच त्याबद्दल संबंधित त्याविषयी घोषणा करतील अशी अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांना
रामदास कदमांनी म्हटलंय की अं, मातोश्रीवरती बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस ठेवण्यात आलेला होता. कुठेतरी त्यांच्या हाताचे ठसे घ्यायचे होते.
नाही, त्याची कल्पना नाही मला. ते राम कदम काय बोलतील किंवा त्यांचे ते ते त्या तो व्यक्तिगत या विषयात मी कधी बोलत नाही.
साधारणतः शेतकऱ्यांना कधीपर्यंत मदत मिळेल अशी अपेक्षा आहे?
नाही, आता एकूण आता सगळ्या जिल्ह्यांचं माहिती एकत्रित करण्यात आलेली आहे. आता मला वाटतं एवढ्या काही दिवसांमध्ये मला काही दिवसांमध्ये ती त्याचं एकत्रित माहिती करून मग विशेष मंत्रिमंडळाची त्यामध्ये बैठक होईल का, किंवा आता अमित भाईंचा दौरा, आपले केंद्रीय गृहमंत्री आमचे आदरणीय अमित भाईंचा दौरा आहे पाच तारखेला, तो संपल्याबरोबर मला वाटतं या संबंधित ती एक संकलित, कारण आता अजूनही माहिती कारण डा शेतांमध्ये काही जाता येत नाही, काही ठिकाणी सरसकट पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. आता आल्यानंतर मग मला वाटतं तो निर्णय ह्या पुढच्या पंधरा दिवसात होईल अशी अपेक्षा आहे.
अमित शहा येणार आहेत तर केंद्र अमित शहाकडे मदतीची मागणी करणार असेल, शासनाला आर्थिक मदत मिळावी म्हणून.
दुसऱ्यांदा आपल्याकडे येत आहेत.
नाही, माननीय मुख्यमंत्री स्वतः आदरणीय प्रधानमंत्री मोदींना भेटलेले आहेत दिल्लीत जाऊन आणि आदरणीय गृहमंत्री येत आहेत, त्यांना त्यांची सुद्धा मी चर्चा करू या दौऱ्यामध्ये.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्यासाठीच एकत्र आले होते असं उद्धव ठाकरे यांनी काल मेळाव्यात म्हटलंय. म्हणजे त्यांनी युतीची कुठेतरी पुन्हा संकल्पना.
नाही, त्यांना येऊ देत. कसं आहे, मी मागे म्हटलं कोणी एकत्र येण्याने काही परिणाम होत नाही. शेवटी महायुतीची सरकार जे आहे पूर्ण ताकदीनं राज्यामध्ये राज्य राज्य जनता पाठीमागे महायुती महायुतीमागे उभी आहे.
विधानसभेला ते पाहायला मिळालं, ते चित्र उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाहायला मिळेल. कोणी जे जनतेबरोबर लोक नाही आहेत त्यांनी एकत्र येऊन काय परिणाम होणार महायुतीवर, त्यामुळे मला काही त्याच्यात काही फार चिंता वाटत नाही.
मनोज जरांगे पाटील म्हणजे दिवाळीपूर्वी आम्हाला जे सरकारने आश्वासनं दिले ते पूर्ण नाही झाले तर आम्ही मंत्र्यांना अं, फिरू देणार नाही.
असं आहे की माननीय जरांगे पाटलांच्या भावनेचा मी नेहमीच आदर केलेला आहे. बऱ्याच दिवसाची वर्षाची मागणी आपण पहिल्या टप्प्यात आता कार्यान्वित केलेली आहे. आणखीन ज्या काही मागण्या त्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे. आम्ही म्हणजे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की सरकार त्यांच्या मागण्यासंदर्भात शेवटी समाजाची मागण्या आहेत, ते काही व्यक्तिगत पाटलांच्या नाही आहेत, पण त्याच्याबद्दल सरकार गंभीर आहे.
ओबीसींचा एक सरकारसोबत बैठक बोलावण्यात आलेली आहे, चर्चा करण्यात काय सांगाल?
नाही, ओबीसीना समाजाला सुद्धा नेत्याची बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली आहे. आपण अनेक वेळा त्यांना आश्वासित केलेलं आहे की कोणत्याही ओबीसीच्या आरक्षणाला आपण धक्का न लावता आपण पुढे चाललेलो आहोत. मला वाटतं काहीतरी जो गैरसमज असेल निर्माण काय झाला असेल त्यामुळे नेत्याच्या मनामध्ये, तो बहुतेक माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर दूर होईल अशी अपेक्षा आहे.
ते शेवटचा प्रश्न, जिल्ह्याचे जे सर्वेक्षण झालं, केंद्र सरकारने जे सर्वेक्षण, त्यात पन्नास टॉप पन्नास ज्या अं, हे होत्या गुणवत्ता यादीतल्या शाळा, त्याच्यामधून जिल्हा जो आहे तो तो बाहेर पडला, म्हणजे गुणवत्तेवरती परिणाम झाला आहे जिल्ह्यातल्या शाळेमध्ये.
नाही, आता मी तो केंद्र सरकारचा अहवाल पाहिला नाही, पण निश्चितच असं काय असेल तर या सगळ्या परिस्थिती याचं गांभीर्य लक्षात घेऊन पुन्हा या विषयामध्ये काय नवीन आपल्याला इनिशिएटिव्ह करता येतील, कारण आता शेवटी प्राथमिक शिक्षण हा मूळ मुलं विद्यार्थ्यांचा खरं पाय तिथं भक्कम होतो. निश्चित त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल आणि आपण त्याबद्दल कारवाई करू.